माझं नाव रामदास महादेव बरकडे, राहणार कडा. आणि मला मणक्यामध्ये माझे शिरदुखती पायापासून खाली एकदम खुब्यापासून तर टाचेपर्यंत.
पासून त्रास होता ह्यो?
हा त्रास जवळपास एक महिन्यापासून चालू होता.
ह्याचा कुठं कुठं दाखवलं तुम्ही?
याच्या डॉक्टरांना दाखवलं आणि आपलं चोळणाऱ्या माणसाला दाखवलं, पण तरी काही फरक झाला नाही.
बरं, आपण ते ट्रीटमेंट घेतली तर त्यात कसं वाटतंय तुम्हाला?
आता एकदम व्यवस्थित वाटतंय,
हा ना?
कमी झालाय.
औषध बिषध दिला का तुम्हाला आधी ट्रीटमेंटच्या आधी काही?
नाही, काहीच नाही.
मग ट्रीटमेंटचा तुम्हाला अर्धा आराम पडलाय.
हो. हो हो.
एक दोन वर्ष ह्याच्यामध्ये एकदम क्लिअर होऊन जाणार. ठीक आहे.
चालेल.
मग दुसऱ्या पेशंटसाठी काय बोलू शकता तुम्ही?
काही नाही, फार अतिउत्तम पर्याय हा, म्हणजे गुडघ्याच्या वगैरे कमरेच्या आजारासाठी.
तुम्हाला इथं इथला ॲड्रेस कुठून दिलता?
ते आमचे मित्र आहेत जावाई मुबीन तांबोळी म्हणून, त्यांनी सांगितलं.
धन्यवाद.